अनेक वेळा जमिनीच्या मोजणीदरम्यान वास्तविक हद्दीचा फेरविचार होत असतो. डिजिटल मोजणीमुळे पूर्वीच्या चुकीच्या मोजमापांचे खुलासे समोर येत आहेत. अशा वेळी एखाद्या व्यक्तीची जमीन शेजारच्या हद्दीत असल्याचे सिद्ध होत असेल, तर ती जमीन पुन्हा आपल्या नावे करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया करावी लागते. यासाठी काही महत्त्वाच्या टप्प्यांचे पालन करणे आवश्यक आहे. प्रथम मोजणीचे अधिकृत पंचनामा व अहवाल घेणे आवश्यक असते. जमीन मोजणी पूर्ण झाल्यानंतर तलाठी किंवा भूमापन अधिकारी हे पंचनामे तयार करतात. त्या अहवालात तुमच्या नावाच्या सर्व्हे नंबरची जमीन शेजाऱ्याच्या ताब्यात असल्याचे स्पष्ट नमूद असते. हा अहवाल तुमच्या मालकीच्या पुराव्यातील महत्त्वाचा दस्तऐवज ठरतो. तर अर्ज कसा कराल? यानंतर संबंधित तालुका भूमापन कार्यालयात फेरफार नोंदणीसाठी अर्ज करावा लागतो. या अर्जात मोजणी अहवाल, सातबारा उतारा, जुनी कागदपत्रे व ओळखपत्र जोडून जमीन चुकीच्या नावावर नोंद झाल्याची माहिती सादर केली जाते. तलाठी आणि मंडळ अधिकारी या अर्जाची पडताळणी करतात. जर शेजारी त्यावर हरकत घेत असेल, तर तहसीलदार कार्यालयाकडे प्रकरण पाठवले जाते. तहसीलदार दोन्ही पक्षांना नोटीस देऊन सुनावणी घेतात. तुमच्याकडे कागदोपत्री पुरावे, मोजणी अहवाल व हक्काच्या नोंदी असतील, तर तुमची बाजू मजबूत ठरते. शेजाऱ्याची हरकत ग्राह्य धरली गेली नाही, तर तहसीलदार तुमच्या बाजूने निर्णय देतात. तहसीलदाराचा आदेश झाल्यानंतर संबंधित फेरफार नोंद सातबारा उतार्यावर नोंदवली जाते. ही नोंद झाल्यावर त्या जमिनीवर तुमचा कायदेशीर हक्क स्थापित होतो. नोंदणी प्रक्रियेनंतर तुम्हाला नवीन सातबारा उतारा मिळतो. जर शेजारच्या शेतकऱ्याचा विरोध असेल तर काय? जर शेजारी या निर्णयावर समाधानी नसेल, तर त्याला पुढच्या न्यायालयात अपील करण्याचा हक्क असतो. मात्र अंतिम निर्णय झाल्यानंतर त्या जमिनीवर तुम्ही मालकी हक्क प्रस्थापित करू शकता. याव्यतिरिक्त, काही ठिकाणी मोजणीदरम्यान सीमाभेद झालेले प्रकरण सिव्हिल कोर्टात दावा दाखल करून सोडवावे लागते. अशा वेळी अनुभवी वकील घेणे गरजेचे ठरते. न्यायालयात आपले हक्क सिद्ध करण्यासाठी सर्व नोंदी, मोजणी अहवाल, सातबारा उतारे, मिळकत पत्रिका आणि पावत्यांचे दस्तऐवज सादर करणे अत्यावश्यक असते. मोजणी प्रक्रियेत तांत्रिक चुका टाळण्यासाठी भूमापन अधिकारी आणि तलाठ्यांची सही असलेला अंतिम नकाशा घेणे महत्त्वाचे आहे. अनेक शेतकरी मोजणी नकाशा घेत नाहीत आणि पुढे अडचणी येतात. अशी स्थिती ओढावली तर पुढे काय? मोजणी अहवालाची प्रत घ्या. फेरफार नोंदीसाठी अर्ज करा. तहसीलदारासमोर सुनावणीला उपस्थित राहा. निर्णयावर अपील आवश्यक असेल तर करा. अंतिम फेरफार नोंद सातबारा उतार्यावर नोंदवा. दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.